जाहीर होण्या अगोदरच मावळमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटांनी संजोग वाघेरेच्या माध्यमातून उमेदवार जाहीर केलेला आहे. कसं पाहता मावळचा आता सामना म्हणजे आपल्यात आणि संजोग वाघेरेमध्ये होण्याची शक्यता निर्माण झाली आहे?
का लोकसभेच्या निवडणुकीला 2024ला मी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा राहणार आहे आणि उमेदवार म्हणून मी उभा राहत असताना कोण उमेदवार आहे हे मी पाहिलेलं नाही. 2014लाचाही उमेदवार मी पाहिला नव्हता कोण समोर आहे, 2019चाही उमेदवार पाहिला नव्हता. मी माझा लोकसंपर्क, काम आणि त्याच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं गेले. निवडणुकीला उमेदवार समोर कोण आहे याहीपेक्षा मी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे आणि कामाच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
मावळचा खासदार जो आहे तो आता मावळ मतदारसंघ आपल्याला पुन्हा खेचून आणायचा आहे, ती जबाबदारी संजोग वाघेरे यांच्यावर आता संजय राऊतांनी दिलेली आहे असं आव्हान केलं त्यांनी, तुम्ही परत आणा खेचून.
असं आवाहन केलंय त्यांनी, म्हणजे थेट तुम्हाला चॅलेंज केले.
हे बघा, शेवट कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदार हा ठरवतो कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला निवडून द्यायचं नाही. मावळच्या जनतेने हा विचार 100% केलेला आहे, तो कामाला विकासाला मत देणार आहे. कुणी काय बोललं म्हणून उमेदवार विजयी होत नसतो. जे बोलले त्यांनी एकतरी निवडणूक सार्वजनिक लढवली का? ते रोज बोलतात, त्यामुळं त्यावर काय दुर्लक्ष करायचं, आपण त्यावर जास्त काय भाष्य करणं योग्य होणार नाही.
कुठल्या कुठल्या कामावर जे आहे तुम्हाला मावळची जनता पुन्हा एकदा संधी देईल असं वाटतंय?
मी तुम्हाला सांगतो, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये स्वातंत्र्यानंतर आदिवासी भागामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये रस्ते लाईट पोचवली. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा खास करून पिंपरी चिंचवडच्या शहरामध्ये या शहराला दिवसाआड पाणी पुरवठा होत होता. मी गेले जवळपास 8-9 वर्ष पवना धरणातून गाळ काढला. तो गाळ काढत असताना सर्वांना बरोबर घेऊन कुठलीही शासकीय मदत न घेता गाळ काढला. आज पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा रोज मिळतोय. हे पिंपरी चिंचवड शहरातली जनता जाणून आहे. या शहरात मी आंदोलन पुकारलं, सर्वसामान्य माणसाला घराला न्याय देण्याची प्रक्रिया केली. शास्तीकर माफ करण्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी निर्णय घेतला. जवळपास 450च्या कोटीच्या वर सर्वसामान्य गरीब माणसाला न्याय मिळालेला आहे. JNPT पासून पनवेलपर्यंत रस्ता जाम होत होता, कंटेनर तासोन तास उभे राहत होते. त्या ठिकाणचा रस्ता माननीय गडकरींच्या माध्यमातून केला, त्याला देखील न्याय देण्याची भूमिका घेतली. तळेगाव ते चाकण शिक्रापूर या मार्गाचा DPR मंजूर झाला आहे, त्याला केंद्र सरकार आता मंजुरी देत आहे. वाकडपासून जाणारा चांदणी चौकाचा मार्ग जवळपास 8.5 किलोमीटरचा आपण ओरेड पूल उभा करतोय. तेव्हा का विकासाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर जातो. पिंपरी चिंचवड शहरातली मेट्रो ही पिंपरी चौकामध्ये पर्यंत येत होती, त्याला निगडीपर्यंत नेण्याच्या संदर्भामध्ये त्याला मंजुरी घेतली. शेवट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून केंद्राच्या योजना, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्या अनेक योजना या शहरापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. आणि माझी नाळ सर्वसामान्य मतदारापर्यंत आहे, माझा डायरेक्ट अप्रोच त्या सर्वसामान्य मतदारापर्यंत आहे, त्यामुळे मी कुणाच्या आव्हानाला भीक घालत नाही.
महायुतीमध्ये कुठेतरी तिढा निर्माण झालेला पाहायला मिळते. भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल ते देखील दावा करते आता मावळ मतदारसंघ.
महायुतीच्या नेत्यांनी, वरिष्ठ नेत्यांनी ठरवलेलं आहे, त्यामुळे कुणी काय म्हणलं याहीपेक्षा नेते तुम्हाला या संदर्भात सांगतील.
आपण शेवटचा प्रश्न असेल की मावळची उमेदवारी मिळेल म्हणून संजोग वाघेरे शिवसेनेत गेलेले आहेत. प्रत्यक्ष निवडणूक तुमच्या समोर उद्धव संजोग वाघेरे हे आव्हान असू शकतात का, काय वाटतंय? म्हणजे
ते आता तुम्ही ठरवा किंवा मतदार ठरवतील, मी बोलणार नाही. किंवा का कुठल्याही विरोधी पक्षाचा उमेदवार हा उमेदवार असतो आणि उमेदवारावर व्यक्तिगत स्वरूपामध्ये बोलणं हे मी कधी करत नाही आणि मी व्यक्तिगत स्वरूपामध्ये कुणावर टीका टिप्पणी करणार नाही.
आपण हॅट्रिक करणार?
100% 2024चा निकाल लागेल त्यावेळेस तुम्हाला कळेल की आप्पा बारण्याची हॅट्रिक झाली असेल.
अजितदादांनी जर आग्रह धरला मावळच्या जागेसाठी पार्थ पवारसाठी तर आपण जागा सोडणार का?
नाही ते बघा, मतदारसंघाच्या बाबतीमध्ये या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे केंद्राचे वरिष्ठ नेते, राज्याचे वरिष्ठ नेते, शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे यांनी निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे त्याच्या संदर्भामध्ये मी अधिक बोलणं उचित ठरणार नाही.
अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे श्रीरंग आप्पा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणते येत नाही? आल्याशिवाय राहत नाही. साथ है.
तुम्हाला आता रोज कोणतरी बोलन, रोज मला
हा, तुम्ही रोज आता आणि आम्ही तुमच्या घरी येणार आहे.
इलेक्शन होईपर्यंत
तुम्ही निकाल झाल्यावर आम्हाला तुम्हाला फोन बंद करणार. आम्ही आता खासदार नंतर तुम्ही कामाला घेऊन येणार आहे.
बस,
हे
शेवटचा शब्द आणि मधला एक.
मी उमेदवार पाहत नाही, शब्द ऐकून.
उमेदवार पाहत नाही आणि कुणाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही ना.